चौथ्या टप्प्यातील अकरा मतदारसंघात सत्तावन्न पॉईंट एकोणपन्नास टक्के मतदान. जालन्यात सर्वाधिक मतदान अडुसष्ट टक्के तर पुण्यात सर्वात कमी एकोणपन्नास पॉईंट त्रेचाळीस टक्के मतदान. राज्यातील दुसऱ्या टप्प्यात तुलनेत तिसऱ्या टप्प्यात साडेचार टक्क्यांनी मतदानात घट झाल्याचे दिसतंय. राज्यातील अकरा लोकसभा मतदारसंघासाठी घेण्यात आलेल्या चौथ्या मतदार टप्प्यातील लोकनिवडणुकीमध्ये सत्तावन्न पॉईंट एकोणपन्नास टक्के इतकं मतदान झालं आहे. त्यामध्ये सर्वाधिक मतदान हे जालना लोकसभेमध्ये झालं. जालन्यामध्ये अडुसष्ट पॉईंट तीस टक्के मतदान झालं तर पुण्यात सर्वात कमी म्हणजे एकोणपन्नास पॉईंट त्रेचाळीस टक्के मतदान झालं. जिल्ह्यातील दुसऱ्या टप्प्यामध्ये एकूण बासष्ट टक्के टक्के मतदान झालं होतं. या तुलनेत तिसऱ्या टप्प्यातील मतदानामध्ये जवळपास साडेचार टक्केची घट आल्याचं दिसतंय. जालन्यामध्ये भाजपचे रावसाहेब दानवे विरुद्ध काँग्रेसचे कल्याण काळे अशी लढत आहे, तर पुणे पुण्यात भाजपचे मुरलीधर मोहोळ आणि काँग्रेसचे रवींद्र धंगेकर आणि चिन वंचिताचे वसंत मोरे यांची लढत आहेत. राज्यातील आतापर्यंतचे मतदान राज्यात सत्तावन्न पॉईंट एकोणपन्नास टक्के मतदान. अहमदनगरमध्ये सत्तावन्न पॉईंट पंचावन्न पॉईंट शहात्तर टक्के तर औरंगाबादमध्ये साठ पॉईंट त्र्याहत्तर टक्के मतदान आणि बीड बीडमध्ये बासष्ट पॉईंट पंधरा टक्के तर जळगावमध्ये त्रेपन्न पॉईंट पासष्ट टक्के, जालन्यामध्ये अडुसष्ट पॉईंट तीस टक्के आणि मावळमध्ये चोपन्न पॉईंट नव्वद टक्के, नंदुरबारमध्ये एकसष्ट पॉईंट सव्वीस टक्के आणि पुणेमध्ये एकोणपन्नास पॉईंट त्रेचाळीस टक्के, रावेरमध्ये एकसष्ट पॉईंट छत्तीस टक्के आणि शिर्डीमध्ये एकोणसाठ पॉईंट एक टक्का, शिरूरमध्ये एकावन्न पॉईंट सेहेचाळीस टक्के. दुसऱ्या टप्प्यातील प्रमुख लढती कोणत्या? जालन्यात रावसाहेब दानवे यांच्या विरोधात काँग्रेसचे कल्याण काळे, शिरूरमध्ये अमोल कोल्हे आणि विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाकडून शिवाजीराव आढळराव पाटील, तर मावळमध्ये श्रीरंग बारणे यांच्या विरोधात ठाकरे गटाचे संजय वाघोरे आणि अहमदनगरमध्ये अहमदनगर दक्षिणमध्ये विजय सुजय विखे यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार, निलेश लंके, शिर्डी सदाशिव लोखंडे यांच्या विरोधात भाऊसाहेब वाघचौरे आणि वंचितच्या उत्कर्षा रुपवते, रावेरमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या श्रीराम पाटील यांचा रक्षा खडसेंना आव्हान असेल. नंदुरबारमध्ये हिना गावित यांच्यासमोर काँग्रेसच्या गोवाल पाडवी आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये इम्तियाज जलील यांच्या विरोधात शिवसेनेकडून संदीपान भुमरे आणि ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे आणि पुणेमध्ये लोकसभा मतदारसंघात भाजपकडून मुरलीधर मोहोळ आणि काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर.
आणि वंचितकडून वसंत मोरे लोकसभेच्या रिंगणात आहेत. तर जळगावमध्ये भाजपच्या स्मिता वाघ आणि ठाकरे गटाचे करण पवार, तर बीडमध्ये पंकजा मुंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या बजरंग सोनवणे यांच्यात लढत होती. जालना जे शहरातील मतदाराचे नाव यादीतून गायब. एकीकडे मतदार टक्केवारी वाढण्यासाठी प्रशासन वेगवेगळ्या उपाययोजना करत आहेत, मात्र काही मतदान केंद्रावर मतदार यादीतून मतदाराचे नाव वगळल्याच्या तक्रारी आल्या आणि जालना शहरातील मधुबन कॉलनी येथील बूथ क्रमांक दोनशे अठ्ठेचाळीसवर तब्बल शंभर ते दीडशे मतदारांचे नाव मतदार यादीतून वगळण्यात आल्याची तक्रार नागरिकांनी केली.